काही मागे झालं गेलं असेल तेवढं विसरून जा, एवढंच मी तुमच्याकडून मागतोय.
शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व्ही पाटील तसेच माजी संचालक आणि शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख युवराज पाटील यांनी 18 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. शिरपूरमध्ये झालेल्या या प्रवेश सोहळ्यास आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कारखान्याच्या निवडणुकांपासून निर्माण झालेल्या राजकीय मतभेदांना मागे सारत पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर तालुक्यातील राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली आहे. भाईंच्या आदेशाप्रमाणे पुढील वाटचाल करू, असा विश्वास प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केला. आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांनी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार केला. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय वातावरणात बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या कार्यक्रमात शिरपूर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन वसंतराव पाटील, माजी संचालक सुभाष दुदडिया, मधुकर नानभाऊ, बाबा पाटील, किशोर पाटील, शिवसेना उबाठा गटाचे युवराज पाटील, पृथ्वीराज जाधव, शरद पाटील, बी डी पाटील, विलास पाटील, गिरीश पाटील, श्याम पाटील, नितीन पाटील, राजेंद्र पाटील, दिलीप पाटील, यशवंत ढिवरे यांच्यासह आदी कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. प्रवेश सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, चंदू नाना पाटील, दिलीप पटेल, शिरीष पाटील, सुनील पाटील, अमोल पाटील, रमाकांत पाटील, धनराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
सचिन दादाच्या माध्यमातून जवळीक येण्याचा आणि एक काल्पनिक दुरावा होता, तो दुरावा मिटून गेलेला आहे. आणि एकच सांगतो बाई, तुमच्याकडून काहीच मागायचं नाही. काही मागे झालं गेलं असेल तेवढं विसरून जा, एवढंच मी तुमच्याकडून मागतोय. तुमचा परिस्पर्श आम्हाला असू द्या एवढी विनंती करतो आणि तुमच्या विकास गंगेबरोबर आम्ही कायम साथ आहोत, कधी तुमच्यापासून लांब जाणार नाही. हे सच्च्या निष्ठेने, सच्च्या भावनेने.
आज युवराजने काल आमचं बोलणं झालं आणि त्यानंतर सचिन बाबांनी मध्यस्थी केली. त्यांचे पारिवारिक संबंध ज्यांच्याशी, त्यांचा फोन आला होता की असं असं माझा विचार आहे की आपण त्यांना आपली पार्टीमध्ये राहून त्यांनाही काम करायची इच्छा आहे, तर म्हणजे फार चांगली गोष्ट आहे.